पहिला पॅरेग्राफ सकाळच्या वॉर्मअपसह सुरू होतो, जिथे तज्ज्ञ शरीराला लवकर जागं करण्याचे लाभ स्पष्ट करतात. साधे स्ट्रेचेस शरीरातील रक्ताभिसरण वाढवतात आणि दिवसभर उत्साह मिळवून देतात. यानंतर बालआरोग्य सेगमेंटमध्ये बालरोगतज्ज्ञ मुलांच्या वाढीतील पोषणाचे महत्त्व सांगतात. कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन डी यांच्या कमतरतेचे परिणाम आणि घरी देण्याजोगी योग्य आहार पद्धती यांची चर्चा होते. तिसऱ्या पॅरेग्राफात महिलांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित केले जाते. हॉर्मोनल बदल, पिरियड्समधील काळजी, कॅल्शियम आणि प्रोटीनची गरज तसेच महिलांना भेडसावणाऱ्या सामान्य समस्या सोप्या भाषेत उलगडल्या जातात. यानंतर योग प्रशिक्षिका प्रेक्षकांना तणाव कमी करणारे अनुलोम विलोम आणि कपालभातीसारखे सोपे परंतु प्रभावी प्राणायाम शिकवतात. ह्या श्वसनक्रिया केवळ फुफ्फुसांसाठीच नव्हे, तर संपूर्ण नर्व्हस सिस्टमसाठी हितकारक आहेत. पुढील भागात त्वचारोग तज्ज्ञ उन्हाळा, हिवाळा आणि मान्सूनमध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी हे समजावतात. नैसर्गिक फेस पॅक, पाणी सेवन आणि सनस्क्रीनचा योग्य वापर यावर मार्गदर्शन केले जाते. 6 नंबरच्या पॅरेग्राफात स्वच्छतेचे महत्त्व दाखवले जाते. हात धुणे, अन्न स्वच्छ ठेवणे आणि घरात ओलसर ठिकाणी बॅक्टेरिया कसे वाढतात याची माहिती दिली जाते. घरची स्वच्छता म्हणजे आरोग्याची पहिली पायरी हे स्पष्ट केले जाते. शेवटच्या पॅराग्राफात दैनंदिन छोट्या सवयी मोठा आरोग्यदायी फरक कसा करतात याचा सारांश दिला जातो. योग्य आहार, झोप, व्यायाम यांचा समतोल जीवनाचा पाया बनतो.